चला, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की भारतामध्ये पोर्तुगीज सत्तेचा विस्तार कसा झाला आणि ऱ्हास कसा झाला. सध्या आपण बघत आहोत की भारतामध्ये ज्या युरोपियन सत्ता आहेत त्या कशा प्रकारे भारतामध्ये आल्या आणि त्यांनी कशा प्रकारे राज्य केले आणि त्यांचा ऱ्हास कसा झाला हे आपण पाहतोय. तर सगळ्यात पहिले आपण मागच्या व्हिडिओमध्ये पोर्तुगीज बघितले होते आणि या व्हिडिओमध्ये आपण डच बघणार आहोत की डचांची भारतातील वाटचाल पाहणार आहोत. ठीक आहे, बघा आता पोर्तुगीज सत्तेच्या बरोबर त्याच्यानंतर जेव्हा वसाहतींची आणि व्यापाराची जेव्हा स्पर्धा सुरू झाली आणि ज्यावेळेस पोर्तुगीजांनी भारताचा मार्ग सापडला, पोर्तुगीजांना भारताचा मार्ग सापडला आणि त्यानंतर जे मार्ग होते ते जगाला माहीत झाले आणि त्यातून एक एक परकीय सत्ताही भारताकडे व्यापारासाठी येण्यास सुरुवात झाली. पोर्तुगीज नंतर आले डच. बघा, व्यापारी उद्योगांनी प्रेरित होऊन डचांनी पूर्वेकडील प्रवास सुरू केला. पहिल्यांदा कोण आला डचांमध्ये? कार्नेलिस डी हाउटमन हा पंधराशे शहाण्णव मध्ये सुमात्रा आणि बंटम वर पोहोचणारा पहिला डच प्रवासी होता. लक्षात घ्या, नाव, इसवी सन आणि स्थान हे महत्वाचं आहे. पंधराशे शहाण्णव मध्ये सुमात्रा आणि बंटमर. सोळाशे दोन मध्ये नेदरलँड्सच्या स्टेट जनरलने अनेक व्यापारी कंपन्यांना एकत्र करून United East India Company of Netherlands स्थापन केली. लक्षात घ्या, एक कॉमन गोष्ट आहे की जी पण व्यापारी कंपनी, जी पण ज्या पण देशाची व्यापारी कंपनी त्या देशाने स्थापन केली, त्या देशाला त्यांनी त्या भारतामध्ये किंवा पूर्वेकडे ईस्ट इंडिया कंपनीची जी स्थापना केली त्यांनी त्या पूर्वेकडील देशांमध्ये त्यांना व्यापार करण्यासाठी जी परवानगी दिली, त्याचबरोबर त्यांना इतरही काही अधिकार देण्यात आले. त्याच्यामुळे स्पर्धा वाढली आणि त्यातही युद्ध झाले. ठीक आहे, आता ते आपण बघू. आता कंपनीला, या कंपनीला अधिकार कोणते कोणते मिळाले बघा. एक युद्ध करण्याचा अधिकार, दुसरा करार करण्याचा अधिकार, तिसरा प्रदेश ताब्यात घेण्याचा आणि किल्ले बांधण्याचा अधिकार. आता हे कशासाठी? युद्ध म्हणजे काय? आपला व्यापार वाचवणे, करार आपला व्यापार वाढवणे, प्रदेश ताब्यात घेण्याचा व्यापार वाढीसाठी आणि प्रदेश विस्तारासाठी, आणि किल्ले बांधण्याचा म्हणजे संरक्षणासाठी. लक्षात घ्या हे अधिकार. आता डच वसाहती कुठे कुठे भारतामध्ये स्थापन झाल्या हे आपल्याला बघायचं. बघा, त्याच्यानी भारतात येऊन सोळाशे पाच मध्ये मसुलीपट्टणम आंध्र येथे पहिली फॅक्टरी स्थापन केली. हमखास परीक्षेमध्ये प्रत्येक वेळेस विचारतात की खालील वसाहतीचा क्रम लावा किंवा खालील वसाहत कोणी सगळ्यात पहिले स्थापन केली किंवा इंग्रजांनी पहिली वसाहत कोणती कोणती स्थापन केली, पोर्तुगीजांनी पहिली वसाहत कोणती स्थापन केली, त्यावेळेस नव्वद टक्के मुलांचे प्रश्न चुकतात. कारण एवढ्या सगळ्या वसाहती आहेत आणि यांचा कालबद्ध कर्मबद्ध लक्षात ठेवणं थोडंसं कन्फ्युजन आहे. त्याच्यामुळे याला सारखं सारखं रिडिंग देऊन तुम्ही एक याला रिव्हिजन करून करून तुम्ही याला परफेक्ट करू शकता, नो अदर वेज. ठीक आहे. पहिली वखार कुठं स्थापन केली मग? पहिली फॅक्टरी मसुलीपट्टम आंध्र येथे. ठीक आहे, डचांनी सोळाशे पाच मध्ये. बघा आता भारतातील विविध भागांमध्ये व्यापारी केंद्र स्थापन करून पोर्तुगीजांसाठी धोका निर्माण झाला. बघा एक व्यापारी आला आणि त्याच्यानंतर जर का दुसरा व्यापारी आला तर ऑटोमॅटिकली काय होतं की व्यापारी स्पर्धा वाढते. आणि पोर्तुगीजांबद्दल आपण शिकलो की पोर्तुगीजांना काय वाटत होतं की त्यांचा व्यापारामध्ये एकाधिकार असावा, व्यापारांचे फक्त आणि फक्त त्यांच्या हातामध्ये असा असं त्यांना वाटायचं. त्याच्यामुळे काय झालं की जे पण दुसरे कोणी व्यापारी स्पर्धक भारतामध्ये येऊ लागले ते त्यांच्याशी काय काय करू लागले, स्पर्धा करू लागले. आणि यातूनच काय झालं मग युद्धाला सुरुवात झाली. बघा मद्रास म्हणजे चेन्नई जवळ नागापट्टम पोर्तुगीजांकडून जिंकून दक्षिण भारतातील मुख्य ठाणे बनवले. मद्रास चेन्नई जवळील नागापट्टम हे डचांनी काय केलं, पोर्तुगीजांकडून जिंकून घेतलं आणि दक्षिण भारतातील त्यांचं मुख्य ठाणे बनवले. आता डचांच्या ज्या वसाहती आहेत त्या आपण या ठिकाणी बघूया. सोळाशे नऊ मध्ये पुलिकट झाली मद्रासच्या उत्तरेस, सोळाशे सोळा मध्ये सुरत, सोळाशे एक्केचाळीस मध्ये बिमलीपट्टम, सोळाशे पंचेचाळीस मध्ये काराईकल, सोळाशे त्रेपन्न मध्ये चिनसुरा, त्याच्यानंतर बारानगर, कासिम बाजार, बालेश्वर, पटना या सगळ्या सोळाशे त्रेपन्न मध्ये झाली. सोळाशे अठ्ठावन्न मध्ये नागपट्टम आणि सोळाशे त्रेसष्ट मध्ये कोचीन. असा पुलिकट पासून, पुलिकट म्हणण्यापेक्षा मसुलीपट्टणम पासून ते कोचीन पर्यंतचा प्रवास हा डचांचा कशाबद्दल होता, फॅक्टऱ्यांच्या याद्याबद्दल होता. आता यामध्ये जे व्यापार करायचे यामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या वस्तू होत्या ते आपण बघूया. बघा यमुना खोऱ्यातील आणि मध्य भारतातील निळा म्हणजे निळ, ठीक आहे, बंगाल, गुजरात आणि कोरोमंडल मध्ये कापड आणि रेशीम, बिहारमधील शोरा, गंगा खोऱ्यातील अफू आणि तांदूळ, याला पॉपी पॉपी पण असं म्हणतात. हा माल दूर पूर्व बेटावर नेला जाईल. आता व्यापार आल्यानंतर स्पर्धा झाली आणि स्पर्धा आली की वैर झालं. आता डचांबद्दल, डचांचं कोणाकोणासोबत वैर झालं ते बघूया आपण.
एवढं समजा तुम्ही केलं तर तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. यावर मेन मेन पॉईंट सगळे फोकस आउट केलेले, तुम्हाला दुसरं वाचायची काही गरज पडणार नाही, फक्त यावरती लक्ष द्या. बघा, इंग्रजही याच काळात पूर्वेकडील व्यापारात प्रमुख होत होते, त्यामुळे डचांच्या व्यापारी हितांना गंभीर आव्हान निर्माण झाले आणि व्यापारी स्पर्धा लवकरच काय झाली, रक्तरंजित युद्धात बदलली. बघा, डच आणि इंग्रज यांच्यातील शत्रुत्वाचा कळस आंबोना, जे सध्याच्या इंडोनेशियामधील ठिकाण आहे, तिथे झालं. तिथं काय झालं, जे बघा सोळाशे पाच मध्ये डचांनी पोर्तुगीज कडून ते जिंकून घेतलं, ठीक आहे, आणि सोळाशे तेवीस मध्ये पोहोचले. तेव्हा तेव्हा काय झालं, त्यांनी दहा इंग्रज आणि नऊ जपानी लोकांची हत्या केली, ठीक आहे. आणि या घटनेमुळे दोन युरोपीय कंपन्यांमधील स्पर्धा काय झाली, तीव्र झाली. आणि दीर्घकालीन युद्धानंतर सोळाशे सदुसष्ट मध्ये दोन्ही पक्षांमध्ये करार झाला आणि ब्रिटिशांनी इंडोनेशियावरील सर्व हक्क मागे घेण्यास सहमती दर्शवली. आता डचांनी भारत सोडून इंडोनेशियातील अधिक फायदेशीर व्यापारावर लक्ष केंद्रित केले. लक्षात घ्या, दहा मध्ये कोणत्या गोष्टी झाल्या, जे ब्रिटिशांनी इंडोनेशिया जिंकलं होतं त्यांनी ते संपूर्ण तिथून हक्क मागे घेतले आणि डचांनी काय केलं, भारत सोडून इंडोनेशियावर फोकस केला, ठीक आहे. आता इंडोनेशियामध्ये त्यांनी कोणता व्यापार केला, काळी मिरे, मसाल्यांच्या व्यापारावर एकाधिकार मिळवला. डचांनी भारतात मुख्यतः रेशीम, कापूस, नीळ, तांदूळ आणि अफू या वस्तूंचा व्यापार केला. बघा, यांचा व्यापार नंतर हा कमी प्रमाणात राहिला, त्यांचा व्यापार काही जास्त वाढला नाही. आता बघूया डचांचा ऱ्हास, ठीक आहे. बघा, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि इंग्रज असा जो क्रम आहे, असा जो क्रम आहे, त्यामुळे पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच ही जी तीन व्यापार, ही जी तीन परकीय सत्ता आहे यांचा कार्यकाल हा खूप जास्त आहे. लक्षात घ्या, यांचं कार्यही मोठं आहे. डचांचं त्या बाबत कार्य मोठं नाही, आले लवकर, ठीक आहे, आले लवकर आणि गेले पहिले, पण यांचं कार्य खूप मोठं नाहीये. त्याच्यामुळे यांचा ऱ्हास पण काय झाला, लवकर झाला, कारण त्यांनी भारतातून माघार घेऊन इंडोनेशियामध्ये व्यापारावर एकाधिकार प्राप्त केला आणि तिथल्याच व्यापारावर त्यांनी काय केलं, लक्ष दिलं. आता ऱ्हास कसा कसा झाला बघा. डच मलय द्वीप समूहाच्या व्यापारात गुंतले होते. तिसऱ्या आंग्ल डच युद्धात सोळाशे बहात्तर ते सोळाशे चौऱ्याहत्तर त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं राज होतं. सुरत आणि नवीन इंग्रज वसाहत मुंबई यांच्यातील संपर्क तुटल्यामुळे तीन इंग्रज जहाजे उप बंगालच्या उपसागरात डच सैन्याने पकडली.
आणि इंग्रजांनी केलेल्या प्रतिकारामुळे डचांची पराभूती झाली. कधी? सतराशे एकोणसाठ. त्यामुळे भारतातील डच महत्वाकांक्षांना मोठा धक्का बसला. बघा, त्यावेळेस असं होतं की जर का एखाद्या व्यापारी सत्तेने दुसऱ्या व्यापारी सत्तांना जर का हरवलं तर त्या भागातील त्यांचा व्यापार संपुष्टात यायचा असं गृहीत धरलं जातं. आणि तेच डचांच्या बाबतीत झालं जेव्हा इंग्रजांनी त्यांना हरवलं तेव्हा. डच भारतात साम्राज्य निर्माण करण्यास फारसे रस घेत नव्हते. त्यांचे प्रमुख लक्ष काय होता? व्यापार होता. पण याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध जर का आपण इंग्रजांचा आणि फ्रेंच सत्तेचा जर का विचार केला तर यांचं काय होतं, व्यापारी प्लस साम्राज्य पण निर्माण करायचं होतं यांना. त्याच्यामुळे यांचा फक्त लक्ष व्यापारच नव्हता, तर इथून काय होती, संपत्तीचं ग्रहण करणं सुद्धा होतं. त्याच्यामुळे बघा डचच्या बाबतीत काय झालं, कोणत्याही परिस्थितीत त्यांचा मुख्य व्यापारी इथे संबंध इंडोनेशियातील मसाल्यांच्या बेटावर केंद्रित होता. जिथून व्यापाराद्वारे त्यांना प्रचंड नफा मिळत होता. त्यामुळे त्यांनी भारतामध्ये रस घेतला नाही. ठीक आहे. आता वेगवेगळे इतिहासकारांचं काय मत आहे बघा. सतराव्या शतकात इंग्रजांशी झालेली डचांची स्पर्धा ही पोर्तुगीजांपेक्षा अधिक कटू होती. पूर्वेकडील डच धोरण दोन्ही हेतूंनी प्रेरित होते. एक म्हणजे कॅथोलिक स्पेन, जी स्वातंत्र्याचे त्यांच्या स्वातंत्र्याची शत्रू होती आणि तिची सहयोगी पोर्तुगाल त्यांच्या विरुद्ध सूड घेणे. आणि दुसरा हेतू बघा, डचांचे दोन हेतूंनी प्रेरित होते डच लोक. पहिलं काय, एक म्हणजे कॅथोलिक स्पेन जी त्यांच्या स्वातंत्र्याची शत्रू होती आणि दुसरी पोर्तुगाल म्हणजे त्यांच्या विरुद्ध सूड घेणे. दुसरा हेतू म्हणजे काय बघा, पूर्व इंडीजमध्ये वसाहती स्थापन करून त्या भागातील व्यापारावर एकाधिकार मिळवणे. पोर्तुगीज प्रभावाच्या हळूहळू होत गेलेल्या ऱ्हासामुळे त्यांचा पहिला हेतू साध्य केला. त्यांचा दुसरा हेतू पूर्ण करताना इंग्रजांशी ते तीव्र स्पर्धेत अडकले आणि त्यातूनच काय झालं, त्यांचा ऱ्हास झाला. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूया. आता याच्या पुढच्या भागामध्ये आपण इंग्रजांचा प्रारंभ हा टॉपिक बघणार आहोत. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा आणि याच्या पाठीमागचा जर का तुम्हाला पोर्तुगीज सत्तेविषयी बघायचा असेल तर त्याची लिंक मी काय करतो डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नंतर पाहू शकता आणि तो व्हिडिओ बघा. ठीक आहे, याची पीडीएफ जर का कुणाला लागत असेल तर मला तुम्ही डायरेक्टली या नंबरवर मला डायरेक्टली व्हॉट्सअप करू शकता, तुम्हाला प्रिंट ही मिळून जाईल. ठीक आहे, तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा छानपैकी आणि स्वप्न साकार करा.